मस्साजोग प्रकरणामध्ये मनसेची भूमिका काय? महाराष्ट्रामध्ये सरपंचांची हत्या ज्या पद्धतीनं करण्यात आली त्या प्रकरणानं महाराष्ट्रच नव्हे तर संपूर्ण भारत देश हादरून गेलेला आहे. बीडमधील मस्साजोग या गावचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची काही नराधमांनी मिळून अत्यंत विकृत पद्धतीनं त्यांची हत्या करण्यात आली. त्यांच्या शरीरावरती विकृत पद्धतीची वार करून त्यांना चार तास सलग मारहाण करून त्या ठिकाणी त्यांची हत्या करण्यात आली. या घटनेनंतर महाराष्ट्रामधील सत्ताधारी त्याचबरोबर विरोधी पक्षातील नेत्यांनी या हत्याकांडाविरुद्ध रान उठवण्यास सुरुवात केली. सत्तेमधीलच सहभागी असलेले मंत्री धनंजय मुंडे यांच्या अत्यंत जवळचे असलेले वाल्मिक कराड आणि त्यांच्या सहकार्यावरती थेट आरोप घेऊन त्या ठिकाणी सत्ताधाऱ्यांनी आणि विरोधातील नेत्यांनी सुद्धा रान उठवलं. त्याच्यामध्ये जितेंद्र आव्हाड असतील, सुरेश धस असतील, बजरंग बाप्पा सोनवणे असतील, त्याचबरोबर महाराष्ट्रामधील वेगवेगळ्या पक्षाच्या नेत्यांनी मस्साजोग येथे येऊन भेटीगाठीसुद्धा दिल्या आणि कुटुंबाचं सांत्वन देखील केलं. या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड त्याचबरोबर त्याचे इतर आठ जण सहकारी यांच्यावरती मोक्का अंतर्गत कारवाईसुद्धा करण्यात आलेली आहे. परंतु या सर्व प्रकरणामध्ये महाराष्ट्राचे अत्यंत महत्त्वाचे नेते असणारे मनसे प्रमुख राज ठाकरे यांची भूमिका काय आहे याविषयी मात्र महाराष्ट्रामध्ये सध्या कुतूहल निर्माण झालेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्यांच्या शब्दाला सोन्यापेक्षाही जास्त किंमत आहे, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ज्यांच्या एका आदेशानं एका वक्तव्यानं संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठतो, अशा सन्माननीय राज ठाकरे यांच्या याबद्दलच्या भूमिकेविषयी महाराष्ट्र वाट पाहतोय. राज ठाकरे यांची नेहमीच भूमिका राहिलेली आहे, कोणत्याही गुन्हेगारास कोणत्याही प्रकारची दयामया दाखवली नसली पाहिजे. कोपर्डी या ठिकाणी ज्या पद्धतीचं एका ताईवरती बलात्कार प्रकरण झालं, त्यानंतर त्या ठिकाणी राज ठाकरे गेल्यानंतर म्हटले होते की आरोपीचे तिथल्या तिथे हातपाय छाटले पाहिजेत. राज ठाकरे नेहमी म्हणत असतात की महाराष्ट्रातल्या पोलिसांना अठ्ठेचाळीस तास मोकळीक द्या, महाराष्ट्रामधील सर्व अंडी पिल्ली गुन्हेगारीकरण बंद करून ते दाखवतील. परंतु मस्साजोगच्या प्रकरणानंतर मात्र मनसे सद्यस्थितीला शांततेच्या भूमिकेमध्ये आहे. मुळातच सन्माननीय राज ठाकरे विधानसभेच्या निवडणुकीनंतर अत्यंत शांत पद्धतीनं येणाऱ्या काळामधील निवडणुकींची तयारी करत असल्याचे दिसत आहे. सद्यस्थितीला महाराष्ट्रामधील या प्रकरणामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जातीय त्याचबरोबर सामाजिक तणाव निर्माण झालेला असताना मनसे प्रमुख राज ठाकरे याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे जास्त ताणतणाव निर्माण होतील अशी भूमिका घेणार नाहीत. परंतु या सर्व गोष्टी शांत झाल्यानंतर मात्र मनसे प्रमुख या सर्व कायदा व सुव्यवस्थेवरील सर्व गोष्टीवरती आपले मत नक्कीच मांडतील आणि संपूर्ण महाराष्ट्राला त्यातून एक नवीन प्रबोधन आणि एक नवीन दिशा मिळेल इतकंच नक्की.